आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकलनीय असा हा निकाल आहे. पटला नाही तरी सुद्धा निकाल लागलेला आहे. कसा लागला हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. तरी देखील जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतोय. तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामीच आली असं वातावरण या निकालाने दिसतंय. पण हा निकाल जर बाहेर शांत सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. एकूण आकडे जे काय दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत. थोडक्यात विरोधी पक्षात जणू काही शिल्लक ठेवायचं नाही. आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील, म्हणजे यांना one party, one nation one election आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे. एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो. सुषमाताई आहेत, अनिल आहेत, आदित्य आहेत, संजय आहे, मी स्वतः आहेत. हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली? सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का? कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का? महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का? महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का? म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे, रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये. हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचं माग याच्या मागचं गुपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे, असूही शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत.
चुकलं, मविआचं कुठं चुकलं असं वाटतं?
उद्धवजी, अ, हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी ह्या उघड उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, ह्या अशा अनेक गोष्टी, बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्याही सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का? आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे, हा टोमणा नाही, की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
नाही, नाही, आपलं महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
उद्धवजी, ग्राउंडवर फिरताना
कोणत्या
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं आम्हाला वाटतंय.
सर सर वडनेर असेल वडनेर
उद्धवजी, तुम्ही म्हटलं, उद्धवजी,
Sir sir sir
असेल, अमरावती असेल, रामटेक असेल, सोलापूर असेल, या या जागेंवरती महाविकास आघाडीचा धर्म पाळला गेला नाही.
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत?
नाही, पण इकडे महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी
तिथे अ, काँग्रेसने अ, केदार यांनी तर स- सरळ सरळ सांगितलं होतं की आम्ही अपक्ष उमेदवाराला सम- समर्थन करतो.
बरोबर आहे, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत. पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तिथे दाखवा ना.
Uddhavji, polarise
नाही, उद्धवजी, उद्धवजी,
पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे, आता ते जिंकलेले तर आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कद्रूपणा दाखवायचं नाहीये, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील, शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो. या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी आहे.
Uddhavji,
नाही, उद्धवजी, उद्धवजी,
ग्राउंडवर फिरताना महाविकास आघाडीसाठी ग्राउंडवर फिरताना महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण दिसत होतं आणि इतका बदल अचानक लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यात.
polarisation जे झालं उद्धवजी,
हाच एक अनाकलनीय बदल. आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये. कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये. नक्की काहीतरी गडबड आहे.
उद्धवजी, पोलराइजेशन जो हुआ आखिरी के दिनों में, जो हिंदू मुस्लिम एक पोलराइजेशन दिखाई दिया, खुल के बात कर रहे थे, बटेंगे तो कटेंगे, आपको लगता है कि
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
नहीं, ये कुछ ये कुछ नहीं चला क्योंकि बेकारी तो कुछ चीजें ऐसी होती कि जो सेक्युलर होती है, जैसे बेकारी है, महंगाई है, वो सेक्युलर है. सभी सभी को महंगाई की मार पड़ रही है, सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है, तो ऐसे कुछ नहीं है.
उद्धवजी, उद्धवजी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या जवळपास पंचावन्न जागा आलेल्या आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे विचारांचे खरे वारसदार कोण हे स्पष्ट झाले.
पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला निकाल मिळत नाही. तो निकाल मिळण्याच्या आधी निवडणूक घेतली जाते. अजूनही आमच्या नावाचा, निशाणीचा, अपात्रतेचा निकाल लागत नाही आणि त्याच्या पलीकडे जाऊन ही निवडणूक घेतली जाते त्यांना चिन्ह आणि नाव देऊन. इथेच तर मोठी गफलत आहे. मग शेवटी विश्वास ठेवायचा कोणावर?
नाही, त्यांचं म्हणणं आहे की काउंटवर काउंटवर काउंटवरून असं त्यांचं म्हणणं आहे, एकनाथ शिंदेचं काउंटवरून असं म्हणणं आहे की आता
बरं, ऐका ऐका एक मिनिट. त्यांना म्हणा की आता पहिलं देवेंद्रच्या हाताखाली तुम्हाला काम करावं लागेल, तर पहिलं तुमचा बंगला कोणता तो निवडा.
तुम्हाला वाटतं
उद्धवजी, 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 एका बाजूला तुम्ही असं म्हणतात की हे निकाल मान्य नाही, अनाकलनीय आहे.
नाही, मी निकाल मान्य नाही म्हणजे अनाकलनीय आहे आणि अनपेक्षित आहे.
पण लोकसभेचे निकाल मात्र इंडिया आणि महाविकास आघाडीने स्वीकारले होते.
हो, म्हणून हा निकाल जरी अनाकलनीय आणि अनपेक्षित असला तरी नाईलाजाने तो मान्य करावाच लागतोय ना.
तेव्हा ईव्हीएमचा मुद्दा नव्हता असं म्हटलं
हा मी अमान्य असं मी म्हटलेलं नाहीये की निकाल अनाकलनीय आणि अनपेक्षित आहे, पण तो निकाल लागलेला आहे. आणि इकडेच अनाकलनीय आणि अनपेक्षित या शब्दाचा तुम्हाला नेमका अर्थ कळेल की चार महिन्यामध्ये लोकसभेमध्ये लागलेला निकाल एवढा बदलू कसा शकतो? असं नेमकं या सरकारने असे कोणते दिवे लावलेत? रोषणाईमध्ये रोषणाई केले त्यातले पैसे तर गेले, पण असे कारभारातले कोणते दिवे लावले?
काँग्रेस
लढाई आता महानगरपालिकेची आहे, मुंबई महानगरपालिकाची पण आता
तारीख लागले का? हा, बघू ना.
काँग्रेस नेत्यांशी तुमचं किंवा शरद पवारांशी बोलणं झालं का? कारण काँग्रेसचे दिग्गज नेते पडले, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर सारखे दिग्गज नेत्यांचा पराभव झाला.
या निकालांवर याचं-
शरद पवारांशी किंवा मग काँग्रेसच्या बड्या नेत्यांशी तुमचं
नाही, अद्याप बोलणे झालेलं नाहीये. मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय.
पण या निकालानंतर महानगरपालिकेचे निकाल लागतील.
उद्धवजी,
महानगरपालिका लागतील का?
मविआची पुढची रणनीती कशा प्रकारची असेल?
पहिला आम्ही अमुक करू, त्याच्यानंतर तमुक करू, अशा रणनीत्या सांगितल्या जात नाही. शेवटी मी आज परत सांगतोय की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकलनीय आहे. तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता, तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते साधारणतः हा निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं. आणि दे राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, महिलांमध्ये एक असुरक्षिततेची भावना आहे, बे बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत, महागाई वाढते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्र-, प्रत्यक्ष चित्र दिसत होतं. सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, लोक ऐकत होते. मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं, आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या.
उद्धवजी,
लोकांना, लोकांचं मत असं मला पुढे बोलू नका.
या
मला, मला असं वाटतं, मी बोलू का तुम्ही बोलताय?
लाडली बहन योजना को लेकर
नाही, नाही, साहेब बोला.
हा.
उद्धवजी.
नाही, मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते. मोदींच्या आणि अमित शहाना तर नंतर सभा घेण्याची अं, गरज लागली नाही, कारण लोक म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही, आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे, म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या. मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही, यांचं सगळंच पटलं आम्हाला. म्हणजे रिकाम्या सभांचे व्हिडिओ, फोटो सगळे येत होते. त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते. मग हे लोक अर्धवट भाषणं त्यांची ऐकून मतं ठरवत होती का? हा एक संशोधनाचा विषय.
उद्धवजी, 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 एका बाजूला उद्धवजी
मतदानाची टक्केवारी जी आहे ती मध्यरात्री घोषित करण्यात आली, उशिरा घोषित करण्यात आली, यामध्ये काय वाटतं का तुम्हाला?
आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपले सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल की त्या सेव्हन्टीन सी फॉर्म मध्ये मतदान किती झालेलं, त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गफलत आहे.
उद्धवजी, उद्धवजी, एका बाजूला एका बाजूला शिवसेनेला जिंकलेल्या जागा आणि दुसऱ्या बाजूला माहीम असेल, वरळी असेल, वांद्रे पूर्व या राखलेल्या जागा, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो
नाही, विशेषतः माहीम ही जी जागा होती, महाराष्ट्राचं तिथे लक्ष होतं.
आमचीच जिंकलेली जागा होती ना, ती राखली आम्ही.
सर, आता तुमच्या पार्टीचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय राहणार?
चाहेंगे, धारावी के टेंडर को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था, लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है, आप धारावी को लेकर आगे क्या कुछ करेंगे?
पहले पहले धारावी के बारे में यू एस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है, वो देखनी पड़ेगी.
सर, तुमच्या पार्टीचं सर सर उद्धवजी.
ठीक आहे, मला असं वाटतं
लाडली बहन योजना लाडली बहन योजना को लेकर आपने अभी कहा कि किस तरह से महिला सुरक्षा, बेरोजगारी ये बड़े मुद्दे हैं, लेकिन आज ही प्रेस कॉन्फ्रेंस करने के बाद उन्होंने टच करते हुए ये कहा कि हमारी योजना पर सवाल खड़े कर रहे हैं, पर अपने मैनिफेस्टो में भी कहीं ना कहीं ये योजना लागू
हाँ, बिल्कुल दी थी. इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ. चुनाव आयोग ने रोक लगाई थी, अब चुनाव खत्म हो गए हैं, उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है, तो कल से शुरू करें, हम इंतजार कर रहे हैं. चला, धन्यवाद सगळ्यांना. हा, जय महाराष्ट्र. हा, जय हिंद.